आणि तर 7 घोड्यांची फ्रेम का आपण घरात आणतो तर ते. चला तर रात्री ना मी मसाल्याचा डबा पूर्णपणे घासून वगैरे घेतला होता, आज सकाळी भरून ठेवला. आणि आता भाजी टाकायची, उसळ करायची होती डब्यासाठी. तर आता कढईमध्ये तेल टाकलं, जिरे लसणाची फोडणी दिली, त्यामध्ये लाल तिखट, थोडासा तरीचा मसाला, थोडासा कांदा लसूण मसाला, थोडीशी हळद टाकून छान मस्त मीडियम गॅसवर तडका देऊन घेतला. त्यामध्ये उसळ टाकली आणि त्यानंतर उसळ शिजल्यानंतर त्यामध्ये शेंगदाणे ॲड केले. अशी छान मस्त उसळ झाली, मस्त गरमागरम. आणि उसळ तर सगळ्यांनाच आवडते घरामध्ये. तर उसळ केली होती आणि आज सईला काही स्कूलला जायचं नव्हतं, त्यामुळे तिचा डबा नव्हता. तर मामांना पहिले चहा दिला आणि एका साईडला माई गरम गरम पोळ्या करून घेत होती. तर आता डबा म्हटले की सकाळी लवकर उठावं लागतं आणि त्यानंतर डबे वगैरे सगळ्यांचे, आणि सईचं असलं की. हॅलो गुड मॉर्निंग सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता किचनवर थोडासा पसारा दिसतोय, तर आता डबे वगैरे झाले. सईला काही शाळेत पाठवले नाही कारण सईला थोडासा ताप आलेला आहे. तर आता वातावरण पण खराब आहे ना, तर मग तिला काही पाठवलंच नाही आम्ही शाळेत आज. तर ती पण झोपलेली आहे आणि मग आता ताप आहे तर तिला पोळी वगैरे काही देता येणार नाही. आणि शिरा म्हटले तर ती नको म्हणते. तर आता इकडे कोरा चहा केला आहे आणि मग पार्लेजी देते तिला. आणि इकडे भाजी वगैरे झालेली, उसळ वगैरे. आणि आता माझं किचन आवरते. डबा झाल्यानंतर थोडाफार किचनवर पसारा होतोच. आज उसळ केली होती डब्यासाठी. आणि सईचं असलं की मग सईला पण वेगळी भाजी असते, काही ना काही वेगळं, सुकी भाजी. आता डबे वगैरे भरून सगळे काही गेले ड्युटीवरती. आणि आता आई पण गेलेले आहे, त्यांच्या माहेरी गेलेले आहे त्या ओतूरला, तर कालच गेलेले आहे. तर चला, तर आई पण नाही, आता आपण पटपट आवरू. त्यानंतर मग आता सईला खाऊ घालते, त्यानंतर घरातलं आवरते. आणि आज मी तुम्हाला ना तुमच्या कमेंटचे काही उत्तरं देणार आहे. बऱ्याच ताईंनी विचारलं की घोड्याची फ्रेम कोणत्या दिशेला आहे आणि हॅप्पी मॅनबद्दल माहिती सांग, तर नक्की सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर सई झोपलेली म्हणजे फक्त अशी दिवाणवरती पडलेली होती, मस्त पांघरून घेऊन नंतर तिला उठवलं, मस्त कोरा चहा आणि पार्लेजी दिलं. आणि आज छान मस्त असं झाडांना पाणी, गॅलरी मस्त स्वच्छ धुतलेली होती, खूप प्रसन्न वाटत होतं. आमच्या दोघींचा चहा वगैरे झाला आणि घरातलं त्यानंतर मग पूर्ण क्लिनिंग करून घेतली. आणि असं नीटनेटके घर सगळ्यांनाच आवडतं. त्यानंतर देवपूजा वगैरे. आणि आपली लाडकी बघ औषध दिल्यानंतर थोडी तरतरीत आली होती, मग थोडीशी खेळायला लागली. म्हटलं चला औषध दिल्यानंतर तिचा ताप उतरला ना, तर मग खेळायला लागली. माझी देवपूजा वगैरे झाली.
चला सगळ्या ताईंना हाय. तर आता माझ्या घरातले कामं आवरली आहे, तर म्हटले चला तुमच्यासोबत बऱ्याच ताईंच्या मला मागे खूप साऱ्या कमेंट यायच्या की तुझ्या घरामध्ये जी 7 घोड्यांची फ्रेम आहे ती कोणत्या दिशेने लावलेली आहे. तर मी आता उभी आहे, पूर्वेकडे चेहरा माझा आहे, तर पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर. तर पश्चिम दिशेला मी ही 7 घोड्यांची फ्रेम लावलेली आहे आणि आपण पूर्व पश्चिम दिशेला लावू शकतो. आणि फक्त ना जेव्हा फ्रेम लावतो तेव्हा एकच काळजी घ्यायची असते, तर ती काय असते, तर 7 घोडे असतात ना, तर त्यांचे चेहरे ना आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरच्या दिशेने जाणारे नसावेत. त्यांचे चेहरे ना प्रवेशद्वाराकडे असे बाहेर बघणारे नसावेत, ते आतमध्ये येणारे असावेत. म्हणजे चेहरे ना 7 घोड्यांचे चेहरे ना आपले असे घरामध्ये असावेत. आणि तर 7 घोड्यांची फ्रेम का आपण घरात आणतो तर त्याच्याबद्दल पहिले बोलूया. तर बाकीचे तुम्हाला सगळे काही फ्रेम घेताना कशी बघून घ्यायची, काय घ्यायची, सगळं काही तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्णपणे बघा की माझ्या घरात जी घोड्याची फ्रेम आहे मी ती कोणत्या दिशेने लावली, तर ती पश्चिम दिशेने लावली आहे. फक्त एवढंच की आपल्या मुख्य दरवाजा जो असतो त्याच्याकडे म्हणजे जे घोड्यांचे चेहरे आहेत त्या दरवाजाकडे काही झालेले नाही, ते असे आतमध्ये बघताय, आपल्या घरामध्ये बघताय असेच असणारे, म्हणजे अशीच पद्धतीने मी लावलेले आहे. कारण वरती आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणार नाही, पण मी तुम्हाला दाखवेल, जे वरती घोडे आहे ना ते सगळे काही असे घरामध्ये बघताना आहे, बाहेर जाताना नाही आहे, त्यामुळे मी पश्चिम दिशा लावलेली आहे. तर हा सगळ्यात महत्त्वाचा तुमचा प्रश्न होता तो आता सांगितलाच मी. आणि तर घोड्याची फ्रेम का लावली, तर घोडा म्हणजे गती, प्रेरणा आणि आपली प्रगती आणि आपला आत्मविश्वास खूप वाढतो. आपल्यामध्ये एक एनर्जी निर्माण होते घरामध्ये जेव्हा 7 घोड्यांची फ्रेम लावतो ना, तर आपल्यामध्ये एक एनर्जी निर्माण होते, ऊर्जा होते. <laughs> तुम्ही बऱ्याच त्यांच्या कमेंट असतात की तू एवढं कसं मॅनेज करते, तर होऊन जातं. आणि आता मला ही सवय झालेली आहे की घोडा आपल्या सतत असा धावत असतो, पळत असतो, तो कधी बसलेला नसतो, तो कधी थकत नाही. तसंच घोड्याची फ्रेम लावल्यापासून भरपूर काही कामं येतात ते मला, भरपूर काही आपले बिझनेस पण आणि साड्यांचे, पापड्यांचे, शेवईचं बिझनेस खूप छान मस्त चालला आहे सगळ्या ताईंच्या आशीर्वादाने आणि भरपूर ताईंना आवडलेली पण आहे. तर चला आपल्या विषय वळूया. तर यामध्येच तर म्हणजे काय, म्हणजे बरेच आपण म्हणतो की घोड्याची फ्रेम लावू नये, तर घोड्याची फ्रेम लावावी, पण घोड्याची फ्रेम कशी लावावी, तर बरेच घोड्यांच्या फ्रेम असतात, 7 घोड्यांची फ्रेम भरपूर आहे. तर एक उगवता सूर्य घर म्हणजे उगवता सूर्य असतो ना, तर घोड्यांच्या पाठीमागे जो उगवता सूर्याची फ्रेम असते, भरपूर तुम्हाला फ्रेम भेटेल. तर आपल्याकडं राहतात, तर मी इथे ना बरेच दिवस आहे ना ऑर्डर दिलेली होती फ्रेमसाठी, त्यानंतर ती मला भेटली. तर म्हणजे असं 7 घोडे असतात, तर 7 घोड्यांचा आहे ना कलर पण सफेद असावा. तर सात घोड्यांच्या फ्रेमपासून आपले खूप सारे फायदे आहेत. तर यश आणि समृद्धी आपल्या नोकरीत, आपल्या शिक्षणात, आपल्या व्यवसायात आपल्याला खूप म्हणजे असं यश भेटतं. आपल्याला छान असं मस्त एक ऊर्जा भेटते. कधी म्हणजे आपले काम असतात पण आपण कंटाळतो, तर आपल्या घरामध्ये ना जी नकारात्मक आपल्या ऊर्जा असते ती घराबाहेर जाते आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्याने काय होतं, आपले अडलेली कामे ही पूर्ण होतात. आपल्याला एक एक ऊर्जा होते, आपल्यामध्ये पण एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि त्याने आपली सगळी काही कामं पटकन अशी होऊन जातात. घोडे धावतात ना, आपली कामही धावतात, आपणही धावतो असं म्हणताय तर आता पॉईंट वाईज सांगते तुम्हाला. मी सांगितलं माझी फ्रेम पश्चिम दिशेला आहे, तर पूर्व दिशेला लावली असते ना त्यांचे चेहरे बाहेर जाताना दिसले असते, त्यामुळे मी पूर्वेला नाही लावली, पश्चिमेला लावली. तुम्ही पूर्वेला लावू शकतात. तर आता प्रत्येकाच्या प्रवेशद्वाराच्या दिशा वेगवेगळ्या, तर आता माझी पश्चिम दिशेला लावले, त्यामुळे ते त्यांचे चेहरे ना घरामध्ये आतमध्ये दिसून राहिले. पण मी पूर्वेला लावले असते तिथे बाहेर जाताना दिसले असते ना, तर बाहेर जाताना दिसलेले नसतात, त्यामुळे मी पश्चिमेकडे लावले. तुम्ही पूर्व, पश्चिम, उत्तर ह्या दिशा सांगितलं मी. तर उगवता सूर्य, सात घोडे आणि घोड्यांचा कलर सफेद. तर सफेद का असावे तुम्हाला पुढे सांगेलच मी. आणि ते असे धावणारे असावेत, थांबलेले नसावे, थकलेले नसावेत. असे चेहऱ्यावरून आपल्याला समजतं ना, तर त्यांचा चेहरा असा थकलेला नसावा, तो असे थांबलेले नसावे. जर असं जर थांबलेले असल्या आणि एकच घोड्याची फ्रेम घरामध्ये नसावी, तर सगळे काही असे धावणारे. आणि आता सात घोडे आहे माझे, सगळे काही तुम्हाला बघशाल पुढे फ्रेम दाखवेल मी. तर असे धावताच, एक पण थांबलेला नाही आहे. आणि असं बरेच आपले फ्रेम असतात, काही असे ना संध्याकाळचं म्हणजे मावळता सूर्य, तर अंधारलेलंच म्हणजे काळभोर ढग, मग घोडे, अशा भरपूर फ्रेम असतात. पण आपल्याला घरात लावायची ना, आपल्या प्रगतीसाठी लावायची ना, तर अंधारलेली फ्रेम असते ना तर ती लावायची नाही, किंवा एक घोडा असलेली फ्रेम लावायची नाही. तर सफेद कलरचे सात घोडे आणि असे म्हणजे तर तुम्ही बघशाल माझ्या घोड्यांचा कलर, त्या टाईप घोड्यांचा कलर असला तरी चालेल. आणि उगवता सूर्य दिसेल तुम्हाला, तर उगवता सूर्याची अशी बघून घ्यायचं. तर अशा प्रकारे आपण फ्रेम घेऊ शकतो. आणि एक सगळ्यात महत्त्वाचं, पाणी, आग वगैरे अशी पार करताना तर पार करताय अशी पण फ्रेम नसावी. म्हणजे काही अडथळे येत आहे त्यांना, मग ते पार करून धावताय अशी पण फ्रेम नसावी. तर तुम्हाला मी धनप्राप्ती, सुख समृद्धी, शिक्षणात, व्यवसायात भरपूर अशा आपल्या अडलेले वगैरे कामे पूर्ण होतात. आणि खरंच माझी जेव्हापासून सात घोड्यांची फ्रेम आली ना ते सगळं व्यवस्थित चाललेलं आहे. आणि तुम्हाला अजून काही प्रश्न असेल तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. आणि आता तुम्हाला बरेच काही प्रश्न सांगितलेले. तर घोड्यांचा सफेद कलर हा आहे ना पवित्र आणि यश दर्शवतात. तर तुम्ही आता बघा माझी फ्रेम कशी आहे.
हे बघा, बघू शकतात तुम्ही. तर घोडे सगळे काही असे धावणारे आहे. तर एक पण असं थांबलेले नाही. बघा, साती घोड्यांचे आहे ना असे पाय आहे ना वरती उचललेले आहे, एक पण थांबलेला नाही आहे. आणि त्यांचा चेहरा आहे ना तर असं बाहेर नाही बघत येते. माझा जर दरवाजा आहे इकडे, पण ते बाहेर बघत नाही. त्यांची ते ते बघताय, ते घरामध्ये आतमध्येच बघताय आणि बाहेर हे बघा, त्यांच्या मागे ना उगवता सूर्य आहे. तर मावळता नसावा, उगवताच असावा. तर अशा प्रकारे माझी ही सात घोड्यांची फ्रेम मी घेतलेली आहे, पश्चिम दिशेला लावलेली आहे. आणि तुम्हालाही घ्यायची असेल तर अशा प्रकारे तुम्ही घेऊ शकतात. आणि हे बघा, त्यांच्या चेहऱ्यावर एक आहे ना ऊर्जा, एक म्हणजे आपण म्हणतो ना असे तेज दिसते तुम्हाला. ते एक पण असा थकलेला नाही आहे, दमलेला दिसत नाही आहे. तर इथे सोफ्याच्या वरतीच लावलेली आहे. जेव्हा पण आम्ही किचनमधून येतो, काही काम करतो, तेव्हा पहिले सात घोड्यांची फ्रेम नजरेत येते. तुम्हाला ही व्हिडिओमध्ये सात घोड्यांची फ्रेम दिसते. तर आमच्यामध्ये म्हणजे माझ्यामध्ये भरपूर अशी ऊर्जा येते भरपूर काम करण्याची. आणि तर आता तुम्हाला जेवढे पण काही मला सांगता येईल ना तेवढे सगळे काही ना प्रश्न तुमचे सोडवलेच आहे मी सात घोड्यांच्या फ्रेमबद्दल. आणि आता तुम्हाला मी ना नंतर हॅप्पी मॅन तर कुबेर तर ते आणलेले मला बहिणीने गिफ्ट केलेले आहे, त्याबद्दल पण माहिती सांगणार आहे. एका एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळे काही तुमचे प्रश्न सोडवणार आहे मी. आणि चला मग आता सात घोड्यांबद्दल तर तुम्हाला माहिती सांगितली आहे, तर छोटासाच व्हिडिओ आहे. थोडीशी तिला बरं नाही आहे ना, तर थोडंफार तिच्याकडे लक्ष द्यावं लागतं. तर चला मग इथंच आजच्या व्हिडिओ एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला सगळ्यांना बाय बाय.